नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आमच्या नवीन यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे AvadhutEkal Wealth Weaver. आपण ऐकलंच असेल की एस जी बीचे नवीन गोल्ड बॉन्ड आलेले आहेत. तर आपण या आजच्या व्हिडिओमध्ये एस जी बी म्हणजे काय आणि याचे कशा पद्धतीने Investment करतात याची इत्यंभूत माहिती पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, तरी तुम्ही या व्हिडिओला पटकन लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्या या नवीन चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. तर मित्रांनो, एस जी बी म्हणजे काय? तर हे एक बॉन्ड आहे, याचं नाव आहे पूर्ण sovereign गोल्ड बॉन्ड. तर हे कोण इश्यू करते? तर ह्याला रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे जी आपली सर्वोच्च बँक आहे ती इश्यू करते. तर याचं वर्किंग काय आहे नेमकं, हे गोल्ड बॉन्ड म्हणजे नेमकं काय आहे? तर हे गोल्ड बॉन्ड म्हणजे काय आहे की हे एक व्हर्च्युअल प्रकारचं सोनं आहे, म्हणजे आभासी सोनं आहे. ज्या पद्धतीनं आपण मार्केटमध्ये जाऊन सोनारांच्याकडून फिजिकल गोल्ड घेतोय आणि त्याचं ऑर्नामेंट्स किंवा दागिने करून आणून ठेवतोय, तर हे काय आहे की व्हर्च्युअल स्वरूपाचं म्हणजे आभासी पद्धतीतलं सोनं आहे. तर हे आभासी पद्धतीतलं सोनं का आरबीआयने काढलंय? तर आरबीआयने याच्यासाठी काढलंय की आपल्या भारत देशामध्ये जे काही सोन्याची गरज लागते ते सगळं सोनं, नव्वद टक्के सोनं हे बाहेरच्या देशातून आयात करावं लागतं, जेणेकरून भारतातून पैसा सगळा बाहेरच्या देशांमध्ये निघून जातोय. तर ही गोष्ट होऊ नये म्हणून पण ज्यांना सोन्यामध्ये गुंतवणूक करण्यात इंटरेस्ट आहे तर त्यांच्यासाठी हे आभासी सोनं निर्माण केलं. तर ह्याचे काय असतात, गोल्ड बॉन्ड जे असतात ते आरबीआय इश्यू करते. तर मित्रांनो, आता पुढचा प्रश्न आपल्याला असा पडला असणार आहे की हे आभासी सोनं आहे तर हे घ्यायचं का, तर मी घेऊ का नको, असे बरेच प्रश्न आपण बघतोय वेगळ्या वेगळ्या ठिकाणी की व्हर्च्युअल गोल्ड बॉन्ड आले, गोल्ड गोल्ड बॉन्ड आले, गोल्ड बॉन्ड आले, पण हे घ्यायचे की नाही किंवा मी घ्यायचे का नाही, आपण घ्यायचे का नाही, हा मोठा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे मित्रांनो की जर तुम्हाला सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याची इच्छा असेल, मुलीच्या लग्नासाठी सोनं घ्यायची इच्छा असेल किंवा मुलग्याच्यासाठी सोनं घ्यायची इच्छा असेल किंवा तुम्हाला सोन्यामधली गुंतवणूक आवडत असेल तर तुम्ही हे नक्की घ्या. त्याच्यामध्ये फायदे काय आहेत? तर फायदा असा आहे की सोन्याचा दर ज्या पद्धतीने वाढत जाणार आहे त्या पद्धतीने या गोल्ड बॉन्डचे दर वाढत जाणार आहेत. आणि धोका काय आहे? तर सोन्याचे दर आपण घेतल्यानंतर कंटिन्युअसली जर कमी कमी होत गेले तर ह्या आपल्या भांडवली तोटा पण याच्यामध्ये होऊ शकतो. आता धोका तर आपण बघितला, पण असं कधी झालंय का हो की बाबा सोन्याचा दर कायमस्वरूपी इथून मागे पाच वर्षे दहा वर्षे पुढे आपण गेल्यानंतर सोन्याचा दर पडलाय? तर हा कधीही पडत नाही. जर सोन्याचा दर बघितला आपण हिस्टॉरिकल तर सोन्याचा दर कायमस्वरूपी नेहमी वाढत आलेला आहे, चुकून काही काळासाठी तो कमी होतो. आता जर तुम्हाला घ्यायची इच्छा असेल तर हे सोनं जर तुम्हाला घ्यायची इच्छा असेल तुम्ही घेऊ शकताय, पण तुम्ही याला त्यासाठी पात्र आहे का? आता हे गोल्ड बॉन्ड घेण्यासाठी तुम्ही पात्र आहे का? तुम्ही पात्र आहे जर तुम्ही भारतीय नागरिक असाल, तुम्ही पात्र आहे जर तुम्ही एन आर आय भारतीय असाल, तुम्ही पात्र आहे जर तुम्ही हिंदू अनडिवायडेड फॅमिली ज्याला आपण एच यू एफ म्हणतो, तुम्ही एच यू एफ असाल किंवा काही तुम्ही चॅरिटेबल इन्स्टिट्यूशन्स असाल, काही तुम्ही ट्रस्ट असाल तर तुम्ही ह्या लोक आपण हे सगळे पात्र आहोत हे एस जी बी घेण्यासाठी. बऱ्यापैकी आपले सगळे व्ह्युअर्स मला वाटते प्रत्येक वैयक्तिक पद्धतीने घेण्याच्या विचारात असतील, कोण एच यू एफ नसतील, कोण ट्रस्ट नसतील. आपण इंडिव्हिज्युअल वैयक्तिक पद्धतीने विचार करूया. तर वैयक्तिक पद्धतीने विचार केला तर प्रत्येक व्यक्तीला किती सोनं आपण हे घेऊ शकतोय?
तर हा पॅटर्न जो आहे तो प्रत्येक व्यक्ती कमीत कमी एक ग्रॅम सोनं ह्या प्रत्येक सिरीजमध्ये घेऊ शकतो, कमीत कमी एक ग्रॅम. आणि वार्षिक तर चार किलो व्यक्ती घेऊ शकतो. एक व्यक्ती प्रत्येक वर्षी चार किलोपर्यंत सोनं घेऊ शकतो.
तर मित्रांनो, आता आपण बघणार आहे की याला व्याजदर किती मिळतो. आपण गुंतवणूक तर करतोय, तर व्याजदर याला किती बघतोय? तर सोन्याचा व्याजदर आपण जर विचार केला तर सोनं वाढतं, गेली वीस वर्षात सोनं वाढले अकरा टक्के वार्षिक पद्धतीनं. गेल्या शंभर वर्षाचा इतिहास बघितला तर सोनं आठ टक्क्यानं वाढतंय. तर हे आपण गोल्ड बॉन्ड घेतले तर आठ टक्के किंवा अकरा टक्के जे काय असेल मार्केट रेट, जसा सोन्याचा दर वाढणार आहे त्या पद्धतीनं तुमच्या सोन्याचं व्हॅल्युएशन वाढत जाणार आहे. आता घरी नेलेलं सोनं आपल्याला काही व्याज देत नाही, घरी जाऊन ते तसंच तिथंच ठेवणं असतं किंवा आपण त्याचे दागिने बनवलेले असतात. तर याच्यामध्ये जेव्हा तुम्ही गोल्ड बॉन्ड ज्या वेळेला खरेदी करताय त्यावेळेला काय होतं की तुम्हाला अधिकचा अडीच टक्के तुम्हाला व्याजदर दरवर्षीप्रमाणे तुम्हाला मिळत जातो, जो की दर सहा महिन्याला तुम्हाला मिळत जातो, तुमच्या खात्यावर ऑटोमॅटिक पैसे येतात ते. तर हा अडीच टक्क्याचा व्याजदर हा तुमचा ॲडिशनल भाग आहे. जसा सोन्याचा दर वाढणार आहे ही गोष्ट वेगळीच, अधिकचा अडीच टक्के तुम्हाला हा वाढणार आहे. आता हे मिळवायचे कुठून? आता हे गोल्ड बॉन्ड मिळवायचे कुठून, तर कसे मिळवायचे? तर हे तुम्ही मिळवू शकता तुमच्या बँकेमध्ये जर खातं असेल तर त्या बँकेतून मिळवू शकताय, एन एस सीमधून तुम्ही घेऊ शकताय, बी एस सीमधून घेऊ शकताय. काही ब्रोकर्स असतात, तुमच्या ब्रो ब्रोकिंगचं अकाउंट असेल तर त्या ब्रोकिंगच्या अकाउंटमध्येही तुम्ही घेऊ शकताय. आता हे जे तुम्ही घेतलेले बॉन्ड्स असतात ते तुमच्या ब्रोकिंगच्या अकाउंटला, म्हणजे जे तुमचं डीमॅट आहे त्या डीमॅट अकाउंटला तुम्हाला हे दिसतात, त्या पद्धतीनं तुम्ही तिथं ते घेऊ शकताय. आपण ऐकलंय की बाबा अठरा तारखेपासून बावीस तारखेपर्यंत आता गोल्ड बॉन्ड सुरू झालेत. तर सुरू झालेत म्हणजे काय, आर बी आय दरवर्षी एक दोन तीन पाच दहा त्यांना पाहिजे तशा पद्धतीनं ते गोल्ड बॉन्डच्या सिरीज काढतात. आत्ता ही या वर्षीची तिसरी सिरीज चालू आहे, ज्याचा रेट त्यांनी काढला आहे सहा हजार एकशे नव्याण्णव रुपये. तर ह्या सिरीजमध्ये तुम्ही ह्या अठरा ते बावीस तारखेपर्यंत तुम्ही बीड अप्लाय करू शकता आणि त्यानंतर तुम्हाला ती मिळते. जर प्रोसेस पूर्ण व्यवस्थित तुम्ही केली असेल तर तुम्हाला शंभर टक्के गोल्ड बॉन्ड हे मिळणार, तुमचे कितीही क्वांटिटीचे असू दे. ठीक आहे, समजा आपण आज घेतल्यानंतर समजा त्याला किती मुदत असते, तर हा मुदत असते त्याला आठ वर्षाची. आठ वर्षानंतर गोल्ड बॉन्डची तुमच्या मॅच्युरिटी येते. तुम्हाला त्याच्या आधीच जर बाहेर पडायचं असेल तर पाचव्या वर्षानंतर तुम्हाला ऑप्शन दिला जातो, सहा सात आणि आठव्या वर्षी तुम्ही हे पैसे काढून घेऊ शकताय. आणि जर तुम्ही डिमॅटला हे जर घेतले असतील बॉन्ड्स तर हे बॉन्ड्स तुम्ही कुठल्याही क्षणी तुम्ही हे विकू शकता, जसं की नॉर्मल ट्रेडिंगमध्ये आपण विक्री करतो. पण मूळ जे जो टाईम आहे, मूळ जो टाईम आहे तो मूळ टाईम आहे आठ वर्षाचा. जर तुम्ही आठ वर्षे सलग ह्याच्यामध्ये गुंतवून पैसे राहिला तर ह्याच्यामधून मिळणारा जो परतावा आहे, जो काही सोन्याचा दर जो काही बनलेला असेल, जो काही प्रॉफिट बनलेला असेल तो पूर्णपणे टॅक्स फ्री आहे. परत एकदा सांगतो मी, पूर्णपणे टॅक्स फ्री आहे. त्याच्यावर कुठल्याही पद्धतीचा तुम्हाला टी डी एस कट होणार नाही, जो की मार्केटमध्ये बऱ्याच गोष्टींवर, वेगळ्या वेगळ्या गोष्टींवर सगळीकडे टॅक्स अप्लाय होतो, पण इथं नाही होत. हेच जर तुम्ही आधी विक्री केला, सहाव्या वर्षी सातव्या वर्षी विक्री केला किंवा डिमॅटवरून जर ट्रेडिंग केला, त्याचं विक्री केला डिमॅटवरून, तर त्याला मात्र तुम्हाला कॅपिटल गेन टॅक्स हा अप्लाय होणार आहे. आता समजा आपण हे घेतले, ह्या घेतल्यानंतर ह्या जे बॉन्ड्सचं व्यवस्थापन आहे ते व्यवस्थापन आपण पूर्णपणे जर आठ वर्षासाठी ठेवायचं असेल तर आपल्याला व्यवस्थापन करण्याची फार मोठी जरुरी पडणार नाही. पण तरी पण करायचं असेल तर तुम्ही ज्या जिकडून बॉन्ड्स हे विक्री घेतलेले आहेत, बँकेमधून असतील, ब्रोकरकडून असेल, तर त्या ब्रोकरकडे किंवा बँकेकडे तुम्ही ह्याचं व्यवस्थापन करू शकता. जसं की त्याला नॉमिनेशन तुम्हाला ॲड करता येतं, तुम्हाला जो हवा तो नॉमिनी तुम्ही हवे त्या वेळेला हवे तितक्या वेळेला तुम्ही बदलाबदली करू शकता, तुमचा ॲड्रेस वगैरे बदलू शकताय. ही सगळी फॅसिलिटी तुम्हाला त्या तुमच्या ब्रोकरकडे व्यवस्थापन तुम्हाला हे करता येणार आहे. आता ह्या जे बॉन्ड्स आहेत ह्याची शुद्धता, याची सुरक्षा काय आहे, तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची याला सिक्युरिटी आहे. रिझर्व्ह बँकेचे बॉन्ड म्हणलं गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची सिक्युरिटी आहे. आणि आज सोन्याची जर शुद्धतेचा विचार केला आपण तर हे नऊशे नव्याण्णव टक्के म्हणजे चोवीस कॅरेटमधलं जे सोनं असणार आहे तर चोवीस कॅरेटनुसारच तुम्हाला ते सोन्याचा दर मिळणार आहे. आता हा दर ठरत असताना मी म्हणलं आता की ही सिरीज जी होती त्या सिरीजचा दर बघितला सहा हजार एकशे नव्याण्णव रुपये, तर हा सहा हजार एकशे नव्याण्णव रुपये मागच्या तीन सेशन्सचा गो गोल्डच्या तीन सेशनचा ॲव्हरेज दर असतो जो की आता काढलेला असतो. जसं की फिजिकल गोल्डला आपण आज पैसे पाहिजे असतील तर आपण सोने तारण करून पटकन एक तासात पैसे घेऊन येऊ शकतो. त्याच पद्धतीनं गोल्ड बॉन्डला सुद्धा तुम्हाला तारणाची सोय आहे, म्हणजे तुम्ही त्याचा कर्ज सुविधेसाठी ठेव म्हणून वापर करू शकताय, त्याच्यावर तुम्हाला लोन मिळू शकतं. आता आपण बऱ्याच वेळेस बऱ्याच वेळेस आपण काय करतोय की एक दोन प्रोडक्टची तुलना करतो करायला बघतोय. आता बेसिस असतो त्याचा रिटर्न्स. आता शेअर मार्केटचे रिटर्न आणि सोन्याचे रिटर्न हे पण आपण तुलना करतो. बऱ्याच वेळेला सो बऱ्याच प्रोडक्टची तुलना करणं चुकीचं आहे. आता तरी पण तुलना केली तर शेअर मार्केटचे ॲव्हरेज रिटर्न असतात जवळपास चौदा टक्के, आणि मी मगाशी जसं म्हणलं तर सोन्याचे ॲव्हरेज रिटर्न गेल्या वीस वर्षाचे अकरा टक्के आहेत आणि गेल्या शंभर वर्षाचं बघितलं तर रिटर्न जे आहे आठ ते नऊ टक्क्याच्या आसपास आहेत. ठीक आहे, आता तुम्ही तुलना करायची आहे की कशा पद्धतीनं आपल्याला तुम्हाला घेण्यासाठी योग्य आहे की नाही आहे, त्याच्यावर डिपेंड तुम्ही पाहिजे तेवढी रक्कम तुम्ही गुंतवू शकता.
तर मित्रांनो, ही होती माहिती. आता मी दाखवणार आहे लाईव्हमध्ये आपण ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करू शकतो. दोन सिंपल पद्धती आहेत. एक तुमच्या डीमॅट खात्यावरून तुम्ही प्रोसेस करू शकता आणि दुसरं तुमच्या बँक खात्यावरून पण करू शकता. तर डीमॅट खात्याचं दाखवतो. माझ्याकडं डीमॅट खातं आहे अपस्टॉक्सचं. तर अपस्टॉक्स ओपन केल्यानंतर पहिल्यांदा इथंच दाखवतं की S G B live. S G B लाईव्हवर click करा, पुढच्या पेजला ओपन होईल. पुढच्या पेजवर ओपन झाल्यानंतर इथं माहिती तुम्हाला दाखवणार आहे. ही माहिती दाखवल्यानंतर याच्यावर अप्लाय क्लिक करा, युनिट्स टाका, तुम्हाला जितके घ्यायचे आहेत युनिट्स तितके युनिट टाका. त्या त्यानंतर तुमची बँक दाखवेल, तुमची या बँकेतून तुम्हाला कटिंग करायचं आहे हे लक्षात ठेवा. तरी दोन ऑप्शन दिलेत, नेट बँकिंग एक दिला आहे आणि U P I I D दिला आहे. मी U P I I D वापरतो.
at the rate Y B L म्हणजे माझा फोनपेचा I D. इथून माझे पेमेंट लिंक फोनपेला निघून जाईल. इथून पेमेंट केल्यानंतर हे ॲटोमॅटिक ॲप्लिकेशन सबमिट होणार आहे. ठीक आहे. तर दुसरा बँकेच्या पोर्टल थ्रू दाखवतो मी. इथं आपलं एस बी आयचं मी लॉग इन करून ठेवलेलं आहे. तर एस बी आयच्या लॉग इनमध्ये ई सर्व्हिसेसमध्ये जायचं आहे. ई सर्व्हिसेस ओपन झाल्यानंतर ह्या ई सर्व्हिसेसमध्ये ऑप्शन आहे sovereign gold bond scheme. तर या स्कीममध्ये काय करायचं आपल्याला, इथं रजिस्टर करून घ्यायचं आहे पहिल्यांदा. तर रजिस्टर प्रोसीड प्रोसीड केल्यानंतर रजिस्टर केलेलं आहे, रजिस्ट्रेशन नंबर जनरेट होतो. तर मित्रांनो, ॲप्लिकेशन नंबर जनरेट झाल्यानंतर आपण जातोय परचेसला. परचेसला गेल्यानंतर इथं आपली माहिती परत एकदा दाखवते. इथं प्रोसीड करतो आपण. प्रोसीड केल्यानंतर एक विंडो ओपन होते. या विंडोमध्ये आपल्याला दाखवायचं आहे की मिनिमम युनिट किती आहे, मॅक्सिमम युनिट किती आहे, तुम्हाला किती घ्यायचे आहेत. समजा दहा घ्यायचे आहेत मला, तर दहा घ्यायचे असतील तर माझं इथं कॅल्क्युलेशन होतं. आता इथं महत्त्वाचा पार्ट दिला आहे बघा. मगाशी आपण डिमॅट रूम करून त्या लोक केलो, त्यामुळे इथं काही विचारत नव्हतं. पण इथं तुम्हाला बँकेमध्ये मात्र विचारणार की एन एस डी एलला तुम्हाला शेअर घ्यायचे हे घ्यायचं आहे की बॉन्ड्स घ्यायचे आहेत की सी डी एस एलला घ्यायचे, म्हणजे डिमॅटमध्ये कन्वर्ट करायचे असतील तर. कन्वर्ट करायचे नसतील, बँकेतच ठेवायचे असतील तर तुम्ही अशा पद्धतीनं पण ठेवू शकता. आठ वर्ष कंटिन्यू ठेवायचे तुम्हाला हे टाकायची गरज नाही, पण तुम्हाला पाहिजे असेल तर इथं टाकू शकता सी डी एस एल. आता माझ्याकडे ब्रोकिंगचं अकाउंट आहे, मी इथेच दाखवतो तुम्हाला कुठून शोधायचं आहे. माय अकाउंटला जावा. माय अकाउंटला गेल्यानंतर एक प्रोफाईलचे विंडो ओपन होईल. या प्रोफाईल विंडोमध्ये तर तळामध्ये पहिल्याच पेजवर तळामध्ये इथं दाखवते डिपॉझिटरीचं name C D S L, आपण इथे सिलेक्ट केलंच. आता हा जो सोळा अंकी नंबर आहे, डीमॅट अकाउंट नंबर म्हणला, हा सोळा अंकी नंबर जो आहे तो कॉपी करायचा आहे. तर इथं डी पी I D आणि क्लायंट आले, तर पहिले आठ अंक असणार आहेत ते डी पी I D आणि पुढचे आठ अंक असणार आहेत ते क्लायंट I D आहेत. बघा पहिले आठ अंक मी सिलेक्ट करतो, अठरा डबल झिरो कॉपी करतो आणि इथं डी पी I डीला टाकतो. नाही सॉरी, टाईप करावं लागेल आपल्याला. अंक आहेत झिरो पाच तेरा त्र्याण्णव पासष्ट सत्त्याण्णव पासष्ट हे टाकतो. हे टाकल्यानंतर सबमिट करतो. हे बघा, हे झालं, हे पूर्ण ॲप्लिकेशन झालं. हे सबमिट केल्यानंतर काय होणार आहे की आपल्या खात्यावरून पैसे हे कटिंग करणार आहेत. आता माझ्या खात्यावर तेवढे पैसे नाहीत, त्यामुळे हे काय होणार नाही, पण आपण बघूया, सबमिट करून बघूया. ओ टी पी येईल, तो ओ टी पी सबमिट केल्यानंतर हे कन्फर्मेशन होऊन जाईल.
तर मित्रांनो, ही होती गोल्ड बॉन्डबद्दलची इत्यंभूत माहिती. अजूनही तुम्हाला काही माहिती हवी असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.